सरकार एक रुपयात पीक विमा देतं याचा काही लोकांनी गैरउपयोग केलाय. हल्ली भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एका रुपयात पीक विमा दिला असं विधान कृषी मंत्री manikraokokate यांनी केलं आणि यातूनच नवा वाद सुरू झाला. त्यांच्या या विधानाची राजकीय वर्तुळात भलतीच चर्चा रंगली आहे. कृषी मंत्री यांनी केलेल्या संपूर्ण विधानात हायलाइट झाला तो त्यांनी बोललेला भिकारी हा शब्द. हा भिकारी शब्द कोकाटेंना एवढा अंगलटी आलाय की परिणामी आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली जाते. पण ही एक रुपयात पीक विमा योजना नेमकी काय आहे आणि manikraokokate यांच्या बोलण्यामागचा अर्थ काय होता हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा यांच्या वतीने कृषी विकास परिषद व प्रदर्शनाचं उद्घाटन कोकाटे यांच्या हस्ते झालं. पण त्यापूर्वी मीडियाशी बोलताना त्यांनी पीक विमा घोटाळ्याविषयी संताप व्यक्त केला. अलीकडे भिकारीही एक रुपया घेत नाही, परंतु आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिलाय. काही नागरिकांनी त्याचा गैरवापर केला. ही योजना यशस्वी व्हावी व त्याचा योग्य लाभ शेतकऱ्यांना मिळावा असा आमचा प्रयत्न आहे. पीक विमा योजनेविषयी सरकारच्या गाठीशी चांगले वाईट अनुभव आहेत, पण ही योजना सरकारला कोणत्याही स्थितीत बंद करायची नाही असे कृषी मंत्री manikraokokate यांनी शुक्रवारी म्हणजेच पंधरा फेब्रुवारीला अमरावती येथे म्हटलंय. कृषी विभागात सध्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, त्यामुळे आकृतीबंध तयार करून भरती करण्याचा विचार करत आहे. एवढंच नाही तर शेतकऱ्यांना कृषी विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संपर्क साधता यावा यासाठी त्यांना एका विशेष सिरीजचे क्रमांक देण्याचाही आमचा प्रयत्न आहे. या प्रकरणी कृषी मंत्र्यांपासून शेवटच्या कर्मचाऱ्यांपर्यंत एक कायमस्वरूपी नंबर असेल अशी माहिती कोकाटे यांनी दिली आहे. या सगळ्यात जास्त हायलाइट झाला तो कोकाटे यांनी बोललेला भिकारी हाच शब्द. पीक विमाचा उल्लेख करताना कोकाटे यांनी भिकारी हा शब्द वापरला. त्यावरून विरोधकांनी कोकाटेंचा समाचार घेतला. आपले कृषी मंत्री manikraokokate, Ajit पवारांनी त्यांना शेतकऱ्यांच्या हितासाठी मंत्री केलंय, पण कोकाटे शेतकऱ्यांबद्दल बोलताना भिकारीसारखे शब्द वापरतात. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही आणि सरकार एका रुपयात पीक विमा देतं असे उपकार करणारे शब्द मंत्री कोकाटेंनी वापरले. विषय पीक विमा घोटाळ्याचा होता. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना पीक विमा योजनेत पाच हजार कोटींहून अधिक रुपयांचा घोटाळा झाल्याचा दावा सुरेश धस यांनी केलाय. पीक विमा योजनेत बदल करण्यासाठी कृषी आयुक्तालयानं राज्य सरकारला अहवाल दिला. त्यानुसार शेतकऱ्यांना पीक विमासाठी एक हजार रुपयांच्या ऐवजी शंभर रुपये केले जाऊ शकतात. त्यावरून कोकाटेंनी एक रुपयाचा उल्लेख करताना भिकारी असा शब्द उच्चारलाय. manikraokokate नाशिकच्या सिन्नर मतदारसंघातून पाच वेळा आमदार झालेत. त्यांच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहेत.
त्याच शेतकऱ्यांच्या मतांवर ते आमदार आणि मंत्री आहेत. स्वतः कोकाटेही शेतकरीच आहेत, तरीही कोकाटेंना शेतकऱ्यांच्या पीक विमाचा विषय येताच भिकारी आठवला. पावसात उन्हातान्हात राबणारा शेतकरी नेहमीसाठीच सॉफ्ट टार्गेटच राहिलेले आहेत. या सगळ्या वादात आतापर्यंत कोण कोण काय काय बोललंय तेही पाहूयात. कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांसंदर्भात केलेल्या या वक्तव्यावरून नव्या वादाला तोंड फुटलंय. मुख्यमंत्री फडणवीस व उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेऊन कोकाटे यांना घरी पाठवावं अशी मागणी देखील काँग्रेसनं केली आहे. शेतकऱ्याला भिकारी म्हणण्याची हिंमत कशी होते, सरकारने कसले लोक मंत्रिमंडळात घेतलेत असे प्रश्न अतुल लोंढे यांनी उपस्थित केलेत. कोकाटे यांच्या या वक्तव्याचा काँग्रेसकडून तीव्र विरोध केला जातोय. शेतकऱ्यांना भिकारी म्हणून महायुती सरकारने आता पूर्णपणे दुर्लक्षित केलंय. महायुतीचे सरकार हे बळीराजाचे नाही यावर आज शिक्कामोर्तब झालंय. राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांची अवहेलना भिकारी म्हणून केली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाहीत, पीक विमा योजनेत भ्रष्टाचार करतात आणि आता तर थेट शेतकऱ्यांना भिकारी म्हणतायत. या असंवेदनशील मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळातून हकलपट्टी करावी अशी मागणी काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना सत्तेचा माज चढलाय. देशाच्या पोशिंद्याला भिकारीची उपमा देणाऱ्यांना माफी मागावी अशी मागणी जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. विरोधी पक्षाकडून कोकाटे यांच्यावर तीव्र राग उमटत असतानाच भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र manikraokokate यांची बाजू मांडली आहे. ते म्हणतात, manikraokokate यांच्या वक्तव्याचं मी समर्थन नक्कीच करत नाही. त्यांनी कोणत्या पार्श्वभूमीवर वक्तव्य केलं माहित नाही, पण manikraokokate हे सडेतोड बोलणारे व्यक्ती आहेत, हे मत राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलंय. आता या सगळ्या प्रकरणात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.